नमस्कार, दैनिक Deshdootच्या डिजिटलमध्ये आपले स्वागत आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे. आज सकाळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मुंबईत मनसेना प्रमुख राज ठाकरे स्वतः गेले होते आणि तोच फोटो इकडे नाशिकच्या राजगड कार्यालयावर नाशिकच्या पदाधिकाऱ्यांनी लावला आहे. म्हणजे शिवसेना पक्षप्रमुखांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने फलक लावण्यात आला आहे आणि तो नाशिक जिल्ह्यात चर्चेचा विषय आहे. आपल्यासोबत याबाबत बोलण्यासाठी नाशिक शहरातले सुदाम कोंबडे साहेब आहे. कोंबडे साहेब, तुमचे स्वागत आहे. मागे पण मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्रित मेळावा घेतला, जल्लोष साजरे केला. नाशिकमधून आपण सगळे भरपूर लोक गेलो होतो आणि आज उद्धव ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे आणि राजसाहेब त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले आणि तुम्ही इकडे फलक लावला, काय भावना आहे?
खरोखर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही नाशिक राजगड कार्यालयावरती माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही फलक लावलेला आहे आणि उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र नवनिर् नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी मातोश्रीवरती जाऊन माननीय उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थाने दोन दिग्गज नेते एकत्र येत आहे आणि हे एकत्र आल्यामुळं आमच्यासारखे जे काही छोटे मोठे कार्यकर्ते आहे, हे कार्यकर्त्यांमध्ये अतिशय नवचैतन्याचं वातावरण आहे. मग तुम्ही जर एक विचार जर केला तर शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, गल्लीमध्ये असेल, आज एकच चर्चा आहे की दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहे आणि आज माननीय राजसाहेबांनी उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. याच्या माध्यमातून खूप मोठे असे राजकीय समीकरणं बदलणार आहे. आणि जसं दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चाळीस नगरसेवक निवडून आलेले होते, त्याच माध्यमातून आज मराठीच्या मुद्द्यावरती संपूर्ण महाराष्ट्र एक होणार आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या म्हणजे साहेब हे दोघं जण बरोबर आल्यानंतर तळागाळातला कार्यकर्ता लोकप्रतिनिधी होणार आहे. मग कोणी नगरसेवक होणार आहे, कोणी आमदार होणार आहे, कोणी खासदार होणार आहे, कोणी सरपंच होणार आहे. याच्यामध्ये आम्हाला खरोखर खूप आनंद आहे.
बरोबर, सगळे कार्यकर्त्यांनाही उत्सुकता आहे आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येऊन जर निवडणुका लढले तर खऱ्या अर्थाने ते रोमांचक निवडणूक होईल असा वातावरण आता तरी दिसत आहे. कॅमेरामॅन मोहन कानकाटेसह मी फारुख पठाण, राजगड कार्यालय, नाशिक.